भाजपनं लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू केली आहे. राज्यात कोणताही दगाफटका नको म्हणून तगडे उमेदवार मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतलाय. असं असलं तरी नागपुरातून केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना पुन्हा उमेदवारी देणार की नाही याबाबत मात्र सस्पेन्स कायम आहे. भाजपा नेहमी धक्कातंत्र अवलंबत असतं. नागपूरबाबतही तसंच होणार का याची चर्चा आता जोरात सुरू आहे. तर दुसरीकडे बड्या नेत्यांना मैदानात उतरवण्याची तयारी भाजपनं सुरू केली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे सध्या कोणत्याही सभागृहाचे सदस्य नाहीत. शिवाय त्यांना पुन्हा राज्यसभेवरही घेण्यात आलेलं नाही. मात्र त्यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून लोकसभा लढवण्यास सांगितलं जाऊ शकतं. मात्र स्वतः राणे या मतदारसंघातून लढण्यास इच्छुक नाहीयेत. सध्या हा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाच्या वाट्याचा आहे. मात्र शिंदे तिथे आपला उमेदवार देतात की ती जागा भाजपसाठी सोडतात हे पाहावं लागणार आहे. जर ही जागा भाजपासाठी सुटली तर नारायण राणे हेच भाजपचे उमेदवार असतील अशी चर्चा आहे. राणेंप्रमाणेच केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना देखील लोकसभेच्या मैदानात उतरवण्याची तयारी पक्षानं सुरू केली आहे. गोयल यांना मुंबईतून उमेदवारी देण्यात येईल. त्यांच्यासाठी उत्तर मुंबई किंवा उत्तर मध्य मुंबई मतदारसंघ हा दिला जाईल. हे सध्या जवळपास निश्चित झालंय. सध्या उत्तर मुंबईतून गोपाळ शेट्टी हे भाजपचे खासदार आहेत, तर भाजपची ही सर्वात सुरक्षित जागा मानली जाते. चंद्रपूर लोकसभेची जागा गेल्यावेळी भाजपनं गमावलेली. केंद्रीय मंत्री असताना देखील हंसराज अहिर यांना पराभव स्वीकारावा लागलेला. काँग्रेसचे बाळू धानोरकर यांनी त्यांचा पराभव केला आणि त्यांच्या मृत्यूनंतर इथं पोटनिवडणूक झालेली नाही. याच मतदारसंघात वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मैदानात उतरवलं जाणार आहे. तर काँग्रेसकडून धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मुनगंटीवार हे या मतदारसंघात तगडी लढत देऊ शकतील अशी चर्चा आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन देखील दिल्लीला जाण्याच्या तयारीत आहेत. त्यांनाही पक्ष जळगावमधून लोकसभेची उमेदवारी देऊ शकतो, तशा हालचाली देखील सुरू आहेत. दुसरीकडे अतुल सावे यांनाही लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाऊ शकतं. छत्रपती संभाजीनगरमध्ये ते उमेदवार असतील. हा मतदारसंघ शिंदे गटाच्या ताब्यात आहे. मागच्या निवडणुकीत चंद्रकांत खैरेंचा इम्तियाज जलील यांनी पराभव केलेला. यावेळी हा मतदारसंघ भाजपासाठी सोडावा अशी भाजपची इच्छा आहे आणि त्यामुळंच शिंदे हा मतदारसंघ सोडतील अशी स्थिती आहे. अशावेळी अतुल सावे किंवा केंद्रीय मंत्री भागवत कराड हे भाजपचे उमेदवार असतील. तर दक्षिण मुंबईतून राहुल नार्वेकर यांनी आपली तयारी सुरू केली आहे. या सर्वांची चर्चा सुरू असताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं काय असा प्रश्न निर्माण होतोय. नितीन गडकरींचा पत्ता कट करणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात जोरदारपणे सुरू आहे. मात्र तसं पाऊल उचलणं भाजपला परवडणार नाही असा मानणारा देखील एक वर्ग आहे आणि त्यामुळंच भाजपा पक्षश्रेष्ठी असा निर्णय घेताना नक्कीच विचार करतील आणि त्यामुळंच गडकरी हेच नागपुरातून भाजपचे उमेदवार असतील. Bureau report, Lokmat.com, Mumbai.